खासदारकीची निवडणूक जिंकल्यानंतर ताबडतोब श्री नरेश म्हस्के हे ॲक्शन मोडवर आले आहेत. नरेश म्हस्के यांनी काल ठाणे रेल्वे स्थानकाची पाहणी केली आणि या ठिकाणी असलेल्या गैरसुविधांबाबत रेल्वे प्रशासनाला त्यांनी चांगलं धारेवर धरलं. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने ठाणे रेल्वे स्थानकावर मोठ्या प्रमाणामध्ये अनागोंदी असल्याचं श्री नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे. फलाट क्रमांक 5च्या रुंदीकरणाची पाहणी त्यांनी केली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रॅबिट पडलं असल्याचं निदर्शनास आलं. पावसाळ्याचे दिवस आहेत, ताबडतोब हे रॅबिट उचलावं अशा सूचना देखील यावेळी श्री नरेश म्हस्के यांनी दिली. फलाटांवरील पानपोई, शौचालयांच्या स्वच्छतेकडे प्रशासनाने लक्ष द्यावं. नागरिकांना स्वच्छ आणि पुरेसं पाणी उपलब्ध करून देण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. फलाटावर काही ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी येते आहे, यावर देखील तातडीने लक्ष देण्याची गरज असल्याचं मत श्री नरेश म्हस्के यांनी व्यक्त केलं. ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून ठाणे रेल्वे स्थानक पुन्हा व्हावं यासाठी निधी देणारी ठाणे महानगरपालिका ही एकमेव महानगरपालिका आहे, याकडे देखील त्यांनी लक्ष वेधलं. बघूया खासदार झाल्यानंतर श्री नरेश म्हस्के यांनी पहिल्याच दौऱ्यामध्ये नेमकं काय म्हटलं आहे.
हे बघा, आज मी जे काही 5 नंबर प्लॅटफॉर्मचे रुंदीकरण केलं, त्याही कामाची पाहणी करायची होती आणि त्याचबरोबर रेल्वे प्रवासी, लाखो प्रवासी रोज या ठाणा रेल्वे स्टेशनद्वारे जा येत असतात आणि सर्व स्टेशनवरनं जा ये करत असतात. आपण त्यांना मोठ्या मोठ्या सुविधा तर देण्याचा आपण प्रयत्न करतोय, पण त्याचबरोबर ज्या काही प्राथमिक सुविधा आहेत, रेल्वे स्टेशन हे स्वच्छ राहायला पाहिजे, सुंदर राहायला पाहिजे. या ठिकाणी आपण पाहिली की या ठिकाणी स्वच्छतेचा विषय आहे फार मोठा आणि स्वच्छतेच्या दृष्टीने टॉयलेटची पाहणी मी या ठिकाणी केली की लोकांचा, महिला असतील, पुरुष असतील, की टॉयलेट्स ही स्वच्छ असणं गरजेचं आहे. टॉयलेट स्वच्छ आहेत, परंतु त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, नळाची व्यवस्था आणि दुर्गंधी या ठिकाणी येते, तर ती दुर्गंधीसुद्धा न येणं गरजेचं आहे, तरच त्या टॉयलेटमध्ये पुरुष आणि स्त्रिया जाऊ शकतात. आणि त्या संबंधित स्टेशन मास्तरांना मी सूचना केलेल्या आहेत की टॉयलेट स्वच्छ राहायला पाहिजेत.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.